कधी तुम्ही गरम मिठावर कांदे ठेवले का? तर आज ठेवा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण गरम मिठावर कांदे भाजून त्याच्यापासून एक छान असं वाटण तयार करणार आहोत की जे वाटण आपण महिनाभर सहज वापरू शकतो. तसंच त्याच्यापासून भाजी कशा प्रकारे बनवायची ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर याच्यावर कांदे घालायचे आहे. बघा, आपण वाटण जेव्हा करतो तेव्हा आपण तव्यावर कांदा भाजून घेतो किंवा तसाही कच्चाही कांदा आपण काढतो आणि त्याच्यापासून छान असं वाटण करून आपण भाजी बनवत असतो. पण आज जे आपण मिठावर कांदे भाजून वाटण बनवत आहोत ते वाटण अप्रतिम असं होतं आणि तसंच भरपूर दिवस टिकतं, कारण की मिठावर कांदे भाजल्या कारणाने ते कांदे भरपूर दिवस असे टिकतात. तर इथे बघू शकता, मिठावर मी अशा प्रकारे कांदे घालून घेतलेले आहे. आपण जेव्हाही रोज भाजी बनवायला जातो तेव्हा आपल्याकडे खूप अशी गडबड असते आणि त्याच गडबडीत आपल्याला बनवायला लागते ती भाजी आणि त्या भाजीचं वाटण करणे हे खूप आवश्यक असते, कारण की वाटण छान असं झाल्याशिवाय भाजी छान बनत नाही किंवा त्या भाजीला छान अशी तर्री किंवा रस्सा बनला जात नाही. म्हणून आपल्याला केव्हाही जेव्हा आपण रस्स्याची भाजी बनवतो तेव्हा आपल्याला वाटण महत्त्वाचं असतं आणि तेच वाटण आज आपण बनवत आहोत. तर इथे बघू शकता, छान असे मी कांदे ठेवून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर एक टोमॅटोसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. एका साईडनं आपल्याला पाच मिनटं हे कांदा व टोमॅटो छान असा होऊ द्यायचा आहे. आता बघू शकता, इथे पाच मिनटं झालेले आहे आणि कांदा टोमॅटो छान असा शिजलेला आहे. आता एका झाऱ्याने किंवा चमच्याने आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे आणि परतल्यानंतर आता आपल्याला याच्यावर ठेवायचं आहे ते झाकण आणि झाकण ठेवल्यानंतर मंद आचेवर आपल्याला दहा मिनटं हा कांदा व टोमॅटो छान असा शिजू द्यायचा आहे. कांदा व टोमॅटो वाफेने छान असा शिजून येतो आणि तेव्हाच आपलं वाटण छान असं बनतं. तेव्हा केव्हाही आपल्याला वाटण जेव्हा बनवायचं आहे तेव्हा त्याला छान असं शिजू द्या. बघू शकता, दहा मिनटं पूर्ण झालेले आहे आणि इथे आपले कांदे व टोमॅटो छान असे शिजलेले आहे. आता आपल्याला त्याला एक वेळा छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता, इथे मी छान परतून घेतलं आणि आपला कांदा व टोमॅटो छान असा शिजलेला आहे. आता आपण हा कांदा व टोमॅटो बाहेर काढून घेऊया. कांदा व टोमॅटो बाहेर काढल्यानंतर आता आपल्याला हा कांदा व टोमॅटो छान असा थंड होऊ द्यायचा आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे बघू शकता, छान आपले कांदे व टोमॅटो थंड झालेले आहे आणि आता आपल्याला अशा प्रकारे त्याला दोन ते तीन भागामध्ये असं कापून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरचे जे साल आहे ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता एकीकडे आपण पॉट घेऊन घेऊया व त्याच्यामध्ये ह्या कांदा कापून घालून घेऊया. आज आपण जे वाटण बनवत आहोत त्या वाट एक वाटण करून आपण त्या वाटणापासून अनेक प्रकारच्या भाज्या बनवू शकतो. जसे की आलू वांग्याची भाजी आपल्याला रश्श्याची हवी असेल तेव्हा करू शकतो, पनीरची भाजी बनवू शकतो, चण्या बन चना बनवू शकतो किंवा ज्याही तुम्ही तुमच्या घरी रश्श्याच्या भाज्या बनवतात ते या वाटणाने करू शकता. तर बघा, एक वेळा वाटण बनवून ठेवलं की तुम्ही आठवडाभर ते महिनाभर नक्कीच एक वाटण वापरू शकता. तर अशा प्रकारे पूर्णतः कांदे आपल्याला याच्यामध्ये कापून घालून घ्यायचे आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे अर्धे वाटे तीळ, तसंच कोथिंबीर घालायचं आहे.
अद्रक घालायचं आहे, लसण पाकळ्या घालायच्या आहे, तसेच शेंगदाणे व खोबरंसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे. आता बघा, जे आपण सगळं साहित्य वापरलं ते सगळं वाटणाचं आहे आणि याच्यामुळे आपलं वाटण खूप छान होणार आहे आणि भाजी पण खूप छान होणार आहे. तर इथे बघू शकता वाटण मी मिक्सरला फिरून घेतलं आणि किती सुंदर असं वाटण इथे तयार झालेलं आहे. आता हे जे वाटण आहे हे आपण आठवडाभर सहज वापरू शकतो. तसंच तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी महिनाभरसुद्धा आपण हे वाटण वापरू शकतो. तर इथे वाटण आपलं छान झालेलं आहे. आता आपण याची भाजी पण करून पाहूया. तर इथे आलू वांग्याची मी भाजी दाखवणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही पूर्ण पहा. तर इथे कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल घातल्यानंतर तेल छान आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तर इथे बघू शकता तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे जिरं आणि एक तेजपान. आपण कोणतीही जर रश्श्याची भाजी बनवत असेल किंवा मसाल्याची भाजी बनवत असेल तेव्हा आपल्याला याच्यामध्ये तेजपान घालणे आवश्यक आहे. भाजी खूप चवीला चविष्ट या तेजपानामुळे म्हणते, म्हणून रश्श्याची भाजीमध्ये तेजपान अवश्य घाला. आता तेजपान व जिरं छान असं तडतडलं. आता आपल्याला हे जे आपण वाटण तयार केलेलं होतं ते वाटण आपल्याला या तेलामध्ये चार चम्मच घालून घ्यायचं आहे. आता बघा, आपण इथे वाटण चार चम्मच याच्यासाठी वापरत आहोत कारण की आपण इथे दुसरं काहीच मसाला याच्यामध्ये आपण घालणार नाही. फक्त आपण या मसाल्यापासून किंवा या वाटणापासूनच भाजी बनवत आहोत, म्हणून इथे चार चम्मच आपण वाटण वापरू शकतो. तर आता हे वाटण घालून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान असं होऊ द्यायचं आहे. जेव्हाही आपल्याला कोणतीही भाजी जर करायची असेल तेव्हा जोपर्यंत आपलं वाटण किंवा आपला कोणताही मसाला जो जोपर्यंत तेलामध्ये छान होत नाही तोपर्यंत आपली भाजी चांगली बनत नाही. तर आता इथे बघू शकता आपलं जे वाटण आहे ते छान असं तेलामध्ये शिजलेलं आहे. तर आता आपल्याला एक वेळा हे वाटण छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपलं वाटण छान असं शिजून तयार आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले ॲड करूया. इथे वाटण छान झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच आपल्याला मीठ घालायचं आहे, तसंच आपल्याला एक चम्मच तिखट घालायचं आहे, अर्धा चम्मच हळद घालायची आहे, मसाला घालायचा आहे आणि हे सगळं साहित्य घातल्यानंतर आता आपल्याला याला एक वेळा परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर आपल्याला ही फोडणी छान अशी होऊ द्यायची आहे. जोपर्यंत की ह्या फोडणीला छान असं तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ही फोडणी होऊ द्यायची आहे. तर इथे बघू शकता आपली फोडणीसुद्धा छान इथे झालेली आहे. खूप मस्त अशी ही भाजी तयार होते आणि फक्त एक वाटण वापरून आपण ही भाजी तयार करत आहे. तर इथे बघू शकता आपली फोडणी छान अशी तयार झालेली आहे. आता आपण जे आलू वांगे चिरून घेतलेले होते तेव्हा आलू वांगे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता हे आलू वांगे घातल्यानंतर आता आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता मी इथे आलू वांग्याची भाजी दाखवत आहे. तुम्ही इथे कोणत्याही प्रकारची भाजी या एका वाटणामुळे बनवू शकता. तर इथे बघू शकता आलू वांगे छान असे मी परतून घेतलेले आहे. आता याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि छान आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपली भाजी खूप अशी चवीला चविष्ट होईल. तर एक वाफ काढेपर्यंत एकीकडे आपल्याला गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं आहे. जेव्हाही आपण रश्श्याची भाजी बनवतो तेव्हा भाजीला एक वाफ काढून घ्यायची आणि नंतर उकळीचं पाणी जर आपण या भाजीमध्ये घातलं तर आपली भाजी पानचट बनत नाही, उलट खूप छान बनते. म्हणून आपल्याला इथे उकळीचंच पाणी टाकायचं आहे. तर बघू शकता वाफसुद्धा छान आलेली आहे आणि पाणीसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता हे पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला या भाजीला छान असं परत परत करायचं आहे आणि आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. तर बघू शकता कलर किती छान असा या भाजीला आलेला आहे. खूप चवीला चविष्ट आणि खूप मस्त अशी भाजी एका वाटणापासून तयार होते. भाजीवर झाकण ठेवताना आपल्याला पूर्ण असं वाफ दाटेल अशी झाकण ठेवायचं नाही, तर थोडं आपल्याला उकळ असं झाकण ठेवायचं, जेणेकरून काय होईल की आपली वाफ बाहेर जाईल आणि भाजीची जे रस्सा आहे तो बाहेर जाणार नाही. आणि इथे बघू शकता आपली छान अशी भाजी शिजून तयार आहे. आता मी चेक करून सुद्धा तुम्हाला दाखवते. अगदी पंधरा मिनिटात शिजून ही भाजी तयार झाली आणि कलरही बघू शकता किती छान आलेला आहे. तुम्ही इथे पनीरची भाजीसुद्धा बनवू शकता. आपण जे चणे बनवतो ते चणेसुद्धा याच्यापासून बनवू शकतो. ज्या ज्या रश्श्याच्या भाज्या आपण बनवतो त्या एका या वाटणापासून नक्कीच बनवू शकतो. नक्की ट्राय करा. आता एका प्लेटमध्ये आपण ही भाजी सर्व करूया आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि चवीला चविष्ट इथे भाजी तयार झालेली आहे. तुम्ही अशा प्रकारचं वाटण कधी बनवलं का आणि त्याच्यापासून अशा प्रकारची भाजी बनवली का, मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता मी छान अशी भाजी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आवर्जून बनवली गेलेली ही वांग्याची भाजी, कारण की आपल्या महाराष्ट्रात कोणताही सण असो किंवा कोणताही कार्यप्रसंग असो तिथे आलू वांग्याची भाजी ही आवर्जून केल्या जाते. अशी ही आलू वांग्याची भाजी इथे तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येणार. धन्यवाद.